येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी नाशिकच्या नांदगाव येथून पाहत आहोत. नांदगावमध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. 28 वर्षीय अंध व मतिमंद तरुणीवर अत्याचार झाला असून चुलत भावानेच हा अत्याचार केल्याचं उघड झाल्यामुळं या चुलत भावाविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील चांदोरा येथे 28 वर्षीय अंध व मतिमंद तरुणीवर चुलत भावानेच अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित दिव्यांग मुलीच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी नवीन प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करत नराधमास अटक केली असून आता पुढील तपास पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव. हॉटेल बळीराजा उद्योग समूह घेऊन आले आहेत वर्धापन दिननिमित्त विशेष ऑफर. बळीराजा व्हेज हॉटेलच्या 7व्या वर्धापन दिननिमित्त दिनांक 5 जुलै रोजी संपूर्ण बिलावर 50% पर्यंतची भरघोस सूट. तसेच हॉटेल बळीराजा नॉनव्हेजच्या दुसऱ्या वर्धापन दिननिमित्त दिनांक 12 जुलै रोजी संपूर्ण बिलावर 50% पर्यंतची भरघोस सूट. त्वरा करा, आजच भेट द्या हॉटेल बळीराजा व्हेज व नॉनव्हेज, नगर मनमाड महामार्ग, येवला या ठिकाणी. आपले विनीत हॉटेल बळीराजा उद्योग समूह.